चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
काळमवाडी धरणाच्या गळतीबाबत शासनाकडून तातडीने उपाययोजना करण्याची गरज असून दिवसेंदिवस दूधगंगा धरणाची गळती वाढू लागली असून प्रत्यक्षात सेकंदाला जवळपास सहाशे पन्नास ते सातशे लिटर पाणी या गळतीमधून वाया जाऊ लागलं आहे. याबाबत शासनाने येत्या पंधरा दिवसात कारवाई न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या गळतीमध्ये कापडी बोळे भरून शासनाच्या निषेधार्थ राधानगरी तालुक्यातील जनतेला सोबत घेऊन आंदोलन करणार असल्याची माहिती खासदार माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली.
मी काळम्मावाडी येथे दूधगंगा धरणाच्या पायथ्याला उभा आहे. तिथं समोर तुम्हाला या धरणाच्या गळतीतून हजारो लिटर पाणी वाहून जाताना दिसतंय. खरं तर आज जलसंपदा विभागाचं हे अपयश आहे आणि याला जबाबदार या खात्यातला असणारा भ्रष्टाचार आणि लोकप्रतिनिधींनी केलेली डोळेझाक हे जबाबदार आहे. जलसंपदा विभाग सांगतं की सेकंदाला दोनशे सत्याहत्तर लिटर पाणी वाहून जातंय, परंतु प्रत्यक्षामध्ये इथली परिस्थिती बघितली तर जवळपास साडेसहाशे ते सातशे लिटर पाणी एका सेकंदाला वाहून जाताना दिसतंय. म्हणजे एका मिनिटाला बेचाळीस हजार लिटर आणि तासाला जवळपास पंचवीस लाख दोन वीस हजार लिटर एवढं पाणी वाहून जाताना दिसतंय. या पाण्यातून वीज तयार करता आली असती. हे पाणी नदीतून वाहून जातंय, कर्नाटकला फुकट वाहून जातंय. एका बाजूला पाण्यासाठी रक्ताचे पाट वाहण्याची भाषा केली जाते आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं पाणी वाहून जातंय की जे कर्नाटक सुद्धा हक्काचं पाणी म्हणून याला घेतंय, परंतु त्याचे मोजमाप करायला तयार नाही. रक्ताचे पाट वाहतील अशी वल्गना करणारे त्या गळतीबद्दल मात्र मूक घेऊन गप्प बसलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना दोन हजार एकवीस सालापासून या विषयावर आवाज उठवत आहे. आता आम्ही पंधरा दिवस वाट बघू. जर का ही गळती काढण्यासाठी जलसंपदा विभागानं कारवाई केली नाही तर आता गावागावातले लोकांच्याकडनं फडकी गोळा करून बोळामार आंदोलन या ठिकाणी करायला पुन्हा आम्ही आल्याशिवाय सोडणार नाही, हे जलसंपदा विभागानं लक्षात ठेवावं.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, कागल तालुका अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, तानाजी मगदूम, प्राध्यापक जरग सर, इंद्रजित भारमल यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.